नमस्कार, मी रेश्मा अत्तार, बारामतीवरून आहे. WERMORE Solutions Private Limited या कंपनीमध्ये मी सध्या एक्झिक्युटिव्ह डिरेक्टर या पदावरती कार्यरत आहे. मी फायटर टीममधून आहे आणि माझ्याकडे आज माझ्या बिझनेस पार्टनर पूजा खंडागळे मॅम आलेल्या आहेत आणि त्यांना त्यांचा फीडबॅक शेअर करायचा आहे. सो मॅम, तुम्ही तुमचा फीडबॅक शेअर करू शकता.
माझं नाव पूजा खंडागळे. मला ब्रेस्टमध्ये गाठ होती. डॉक्टरांनी मला सर्जरी सजेस्ट केली होती की सर्जरी कर, पण त्यानंतर रेश्मा मॅमनं मला सजेस्ट केलं की Berry Plus आणि Alkorich आणि फॅट जेल हे मी रोज जेवण झाल्यानंतर एक एक गोळी घेते आणि हे फॅट जेल यूज करते. त्यावर रिझल्ट खूप छान आहेत. गाठ रिड्यूससुद्धा झाली आहे आणि रिझल्ट खूप छान आले आहेत. आणि मी 2 महिने झाले हे यूज करते आणि गाठ रिड्यूस झाली आहे. अजून मी 4-5 महिने हे असं चालू ठेवणार आहे, कारण गाठ कमी होते आणि रिझल्ट खूप छान आहेत.
Thank you, thank you so much Pooja ma'am. खरंच पूजा मॅमना खूप छान रिझल्ट आलेला आहे आणि तुम्हीसुद्धा तुमच्या कोणी असतील त्यांना त्रास असेल हा गाठीचा वगैरे, तरी तुम्ही त्यांनासुद्धा सजेस्ट करू शकता, जेणेकरून त्यांचा त्रास कमी होण्यासाठी त्यांना मदत होईल. आणि विदाऊट सर्जरी जर तुमची गाठ रिड्यूस होत असेल तर तुम्ही नक्कीच त्यांना हे आपले WERMORE कंपनीचे प्रोडक्ट्स त्यांना सजेस्ट करू शकता. खूप खूप धन्यवाद करेन मी आपल्या जे डॉक्टर आहेत आपले धनंजय पाटील सर आणि तसेच आपले कंपनीचे जे फाउंडर आहेत माननीय विकास गोपाळ सर आणि माननीय प्रिया कड मॅम यांनासुद्धा खूप खूप धन्यवाद की त्यांनी एवढे छान प्रोडक्ट्स बनवलेले आहेत आणि आम्हालासुद्धा हा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलेला आहे. त्यासाठी त्यांचे खूप खूप धन्यवाद. Thank you so much ma'am, तुम्ही तुमचा फीडबॅक शेअर केला. Thank you.